नमस्कार भावांनो, स्टडी सर्कल यूट्यूब चॅनलमध्ये मी Subhash Tekam आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भावांनो, पंडित दिनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना काय याच्या संबंधी आपण माहिती पाहू. भावांनो, या योजनेचं मुख्य उद्देश काय असणार आहे, तर ज्या लाभार्थ्यांना घरकुलची अत्यंत आवश्यकता आहे मात्र घर बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही, अशा लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी पंडित दिनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना सुरू करण्यात आली आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे ही योजना केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि राज्य पुरस्कृत घरकुल योजनेसाठी लागू राहील. या योजनेविषयी महत्त्वाची अपडेट म्हटलं तर जागा खरेदीसाठी जे पन्नास हजाराचं अनुदान मिळत होतं, पण जागेच्या वाढती मागणी आणि जागेचे वाढलेले रेट ही बाब लक्षात घेऊन शासनाने जागा खरेदीच्या अर्थसहाय्यात सुद्धा आता वाढ केली आहे. तर भावांनो, जागा खरेदी अर्थसहाय्यात कितीची वाढ झाली आहे, या निवड लाभार्थी समितीची रचना काय असणार आहे, सदर समितीचे कार्य काय असणार आहे, जागेची निवड करत असताना कोणती दक्षता आपण घेतली पाहिजे, जागा खरेदीची प्रक्रिया कशी असणार आहे, निधीचे व्यवस्थापन आणि वितरणाची पद्धत कशी असणार आहे, किती चौरस फूट जागेसाठी अर्थसहाय्य मिळणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपण घरकुलास पात्र आहात पण आपल्याकडे जागा नाही, सरपंच जास्तच कायदे करत असेल तेव्हा आपण काय केलं पाहिजे, या साऱ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला या एकाच व्हिडिओमधून मिळणार आहे. तर भावांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे जे नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळेल आणि नक्कीच काहीतरी नवीन शिकायला मिळेल. आणि महत्त्वाची गोष्ट भावांनो, व्हिडिओच्या माध्यमातून मी जे काय माहिती सांगत असतो त्या माहिती संबंधीचे जी आर आपल्याला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या Telegram चॅनलला जॉईन होऊ शकता. Telegram चॅनलचं लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि सोबतच ग्रामपंचायत विषयाच्या कायद्याच्या पुस्तकाची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण ते चेक करू शकता आणि ऑनलाईन खरेदी करू शकता. तर चला भावांनो, आपण या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर स्टेप टू स्टेप सविस्तर पाहू. तर चला तर चला भावांनो, सर्वात प्रथम आपण जागा खरेदी अर्थसहाय्यात कितीची वाढ झाली आहे त्यासंबंधी माहिती पाहू. भावांनो, हे सांगण्या अगोदर मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या ग्रामपंचायतीमध्ये काय चालते, तर काय चालते आपल्या ग्रामपंचायतीमध्ये भावांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की जागेचे रेट किती वाढून आहे. सामान्य माणसाची आर्थिक परिस्थिती पाहता जागा विकत घेणे हे त्याच्या आवाक्याच्या बाहेरचा विषय आहे. एक महिना जरी रेशन लेट झालं ना तर खायचे वांदे आहे भाऊ, तो जागा कुठून विकत घेणार. खरोखरच जे लाभार्थी घरकुलास पात्र आहे पण घर बांधण्यासाठी जागा नाही, त्यांना जागा मिळायलाच पाहिजे. पण इथे पार्टी आडवं येते, सरपंच साहेब तो त्या पार्टीचा आहे, पहिले आपले घ्या, आपल्या माणसाले जागा पाहून ठराव घ्या, पुढल्या इलेक्शनले तुम्हाला जड जाईल बरं. अशा फालतूच्या राजकारणाने खऱ्या लाभार्थ्याचा गेम झाला ना भाऊ. अरे ते दुसऱ्या पार्टीतले आहे तर काय झालं, शेवटी आपल्या गावातलेच रहिवासी आहे ना, त्यांना खरोखरच जागेची गरज असेल तर अनुदान मिळवून देण्यासाठी आपण सहकार्य केलं पाहिजे. सारे दिवस सारखे नसतात, आज त्यांच्यावर वेळ आहे, उद्या तुमच्यावर येईल. साहेब, नियतीचा खेळ लय भारी आहे, काळ आणि वेळ राज्याला सुद्धा रंक बनवून टाकते. म्हणून पदाचा गैरवापर करून फक्त आपल्या समर्थकांचाच हित साधू नका, ग्रामसभेत ठराव घेऊन पात्र लाभार्थ्यांना लाभ मिळवून द्या.
आपल्या घरचं तर काही जात नाही आणि सरकार काही आपल्या खिशातून देत नाही. हे तुमच्या आमच्याकडून टॅक्स स्वरूपात जमा झालेलेच पैसे आहे ना. जिथे करायचं तिथे राजकारण करा, पण सामान्य गोरगरीब मोलमजुरी करणाऱ्या, हातावर आणून पानावर खाणाऱ्या हे आमचे आणि ते परकी असलं राजकारण करू नका. भावांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणसाठी पात्र परंतु घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यांना जागा खरेदी करण्यासाठी अनुदान देण्याकरिता सर्वसाधारण प्रवर्गाकरिता ग्राम विकास विभागाकडून, अनुसूचित जाती प्रवर्गाकरिता सामाजिक न्याय विभागाच्या विशेष घटक योजनेतून आणि अनुसूचित जमातीच्या प्रवर्गासाठी आदिवासी विकास विभागाच्या जनजाती क्षेत्र उपाययोजना व जनजाती क्षेत्राबाहेरील उपाययोजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच अन्य राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेतील घरकुल पात्र परंतु घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यांना संबंधित विभागाकडून निधी उपलब्ध करून देण्यात येईल. पंडित दिनदयाल उपाध्याय जागा खरेदीसाठी सुरुवातीला पन्नास हजाराचं अनुदान होतं, आता त्याच्यामध्ये वाढ करून ग्राम विकास विभागाच्या दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार आता पन्नास हजाराऐवजी एक लाख रुपये अनुदान जागा खरेदीसाठी देण्यात येणार आहे. पंडित दिनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना ही योजना सर्व घरकुल योजनेतील घरकुल पात्र परंतु घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यांसाठी असली तरी संबंधित प्रशासकीय विभागाकडून त्या त्या वित्तीय वर्षात उपलब्ध होणाऱ्या निधीच्या मर्यादेत लाभार्थ्यांची संख्या निश्चित करण्यात येणार आहे. तर भावांनो, आता आपण समितीची रचना कशी असणार आहे आणि या समितीमध्ये कोणते पदाधिकारी असणार आहे यासंबंधी आपण सविस्तर माहिती पाहू. भावांनो, घरकुल बांधकामासाठी स्वतःची जागा नसलेल्या केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि अन्य राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेतील घरकुल पात्र परंतु घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे एक समिती असेल. तर या समितीमध्ये गट विकास अधिकारी असतील आणि ते या समितीचे अध्यक्ष असतील, नायब तहसीलदार सदस्य, उपअभियंता सदस्य, तालुका निरीक्षक निमंत्रक, उपनिबंधक निमंत्रक आणि सिटी सर्वे ऑफिसर निमंत्रक, सहाय्यक प्रकल्प अधिकारी निमंत्रक, विस्तार अधिकारी निमंत्रक, समाज कल्याण विभाग, विस्तार अधिकारी पंचायत समिती हे सदस्य सचिव असतील. तर भावांनो, या समितीमध्ये हे समदे पदाधिकारी असणार आहेत. भावांनो, सदर समितीचे कार्य काय असणार आहे तर पहा, जागा देवाणघेवाण करण्यास योग्य असल्याची खात्री करणे, जागेचे दर प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करून निश्चित करणे, लाभार्थ्यांच्या नावे खरेदी प्रक्रिया पार पाडण्यासाठी समन्वय साधणे आणि नव्या जी आरनुसार लाभार्थ्यास एक लाखापर्यंत जागा खरेदीसाठी रक्कम मिळणार आहे. यामध्ये स्टॅम्प ड्युटी व जागा हस्तांतरणासाठी नियमाप्रमाणे येणारा खर्च समाविष्ट असणार आहे. खरेदी केलेल्या जागेची ग्रामपंचायत दप्तरी व सक्षम प्राधिकरणाकडे नोंद घेणे फार महत्त्वाचे आहे. आता जागेची उपलब्धता याच्यामध्ये कोणती जागा, तर जिल्हाधिकारी व शासनाकडून उपलब्ध झालेल्या शासकीय संपादित जागा, ग्रामपंचायत अंतर्गत गावठाण हद्दीमध्ये येणारी जागा व गावठाण हद्दीबाहेरील निवास प्रयोजनासाठी सक्षम नियोजन प्राधिकरणाने मंजुरी दिलेल्या जागा. आता जागेची निवड करताना कोणत्या गोष्टी विचारात घेतले पाहिजे? तर जागा निवडत असताना समितीने आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा, उदाहरणार्थ पाणी पुरवठा, रस्ता, सार्वजनिक सुविधा उपलब्ध असल्याबाबत खात्री करावी. निवडलेल्या जागेस लाभार्थ्याची सहमती असली पाहिजे अथवा लाभार्थी स्वतः पण जागा शोधू शकते. किती चौरस फूट जागेस आपल्याला अर्थसहाय्य मिळणार आहे? भावांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत पंचवीस चौरस मीटर घरकुलाचे बांधकाम करण्याच्या सूचना आहेत. या व्यतिरिक्त इतर मूलभूत सुविधा यासाठी घरकुलाच्या सभोवतालची जागा गृहीत धरल्यास साधारणपणे पाचशे चौरस फूट जागेमध्ये घरकुलाचे बांधकाम करणे शक्य आहे. त्यानुसार घरकुल बांधकामासाठी पाचशे चौरस फुटापर्यंत जागा प्रति लाभार्थी खरेदी करण्यास मान्यता देण्यात येणार आहे. मोठ्या ग्रामपंचायती तसेच शहरा शेजारील ग्रामपंचायतीमध्ये जागेचे जास्त दर व जागेची कमी उपलब्धता विचारात घेता पाचशे चौरस फुटापर्यंत जागेत स्थानिक प्राधिकरणाच्या बांधकामाच्या नियमावलीनुसार दोन किंवा तीन लाभार्थ्यांच्या संमतीने दोन मजली जी प्लस वन किंवा तीन मजली जी प्लस टू इमारत बांधण्यासाठी प्रति लाभार्थी एक लाखापर्यंत अर्थसहाय्य जागा खरेदीसाठी अदा करण्यात येणार आहे. वरील दोन्ही तरतुदीमध्ये जर प्रत्यक्ष जागेचे क्षेत्रफळ हे प्रति लाभार्थी पाचशे चौरस फुटापर्यंत असल्यास प्रत्यक्ष जागेची किंमत हे आता एक लाख रुपयापर्यंत देण्यात येईल. जागेची किंमत एक लाखापेक्षा जास्त असेल तर त्यावरील रक्कम लाभार्थी स्वतः देण्यास तयार असल्यास त्यास या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. आता भावांनो, जागा खरेदीची प्रक्रिया कशी असणार आहे? तर लाभार्थ्याने जागेची निवड केल्यानंतर जागा हस्तांतरण योग्य व जागेची किंमत याची शहानिशा समिती करेल. लाभार्थी जागा मालकाबरोबर विक्री करार करेल. जागेसाठी देय निधी लाभार्थ्यांच्या बँक किंवा जर आपल्याकडे पोस्ट खातं असेल तर पोस्ट खात्यामध्ये जमा करण्यापूर्वी लाभार्थ्यांकडून प्रतिज्ञापत्र प्राप्त करून घेण्यात येईल. वरील बाबींची पूर्तता झाल्यावर जागेचा देय निधी लाभार्थ्यांच्या बँक किंवा पोस्ट खात्यामध्ये जमा करण्यात येईल. समिती जागेची प्रत्यक्ष खरेदी करताना समन्वय करेल आणि लाभार्थी जागेची किंमत जागा मालकास अदा करेल व प्रत्यक्ष खरेदी प्रक्रिया पार पाडेल. खरेदीनंतर लाभार्थ्याच्या नावे सदर जागेची नोंद ग्रामपंचायत, सिटी सर्वे व इतर सक्षम प्राधिकरणाकडे समितीमार्फत केली जाईल. जागेची नोंद प्राधान्याने लाभधारकाच्या पत्नीच्या नावे किंवा संयुक्त नावाने घेण्यात येईल. जागा खरेदीची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर ग्रामसभेपुढे अवलोकनार्थ ठेवण्यात येईल. जागा लाभार्थ्यांच्या नावावर हस्तांतरित झाल्यानंतर व सक्षम प्राधिकरणाची बांधकामास मान्यता घेतल्यानंतर लाभार्थ्यास घरकुल बांधकामाचे अनुदान योजनेच्या निकषाप्रमाणे मंजूर करण्यात येईल. भावांनो, आता निधीचे व्यवस्थापन आणि वितरणाची पद्धत कशी असणार आहे? तर या योजनेअंतर्गत राज्य शासनाकडील निधी संबंधित विभागाकडून राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण यांचे अधीनस्थ स्वतंत्र बँक खात्यामध्ये जमा केली जाईल.
भावांनो, आता निधी वितरणाची पद्धत कशी असणार आहे, तर लाभार्थ्यांनी गावठाण हद्दीतील जागा अथवा गावठाण हद्दीबाहेरील निवासी प्रयोजनासाठीची सक्षम प्राधिकरणाने मंजूर केलेली जागा खरेदी करण्यास सहमती दर्शविल्यास व समितीने याबाबतची शहानिशा केल्यानंतर जागा खरेदीसाठी निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक किंवा पोस्ट खाते असेल तर त्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांच्याकडून सदर योजनेसाठी पब्लिक फायनान्शियल मॅनेजमेंट सिस्टीम प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या बँक किंवा पोस्ट खात्यामध्ये थेट जमा करण्याची कारवाई करण्यात येईल. जिल्हाधिकारी यांच्याकडून गाव पुनर्वसन अंतर्गत तसेच महाराष्ट्र जमीन महसूल सरकारी जमिनीची विल्हेवाट लावणे नियम एकोणीसशे एकाहत्तर अंतर्गत नियम सत्तावीसनुसार शासकीय जमीन निवासी वापराकरिता प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनांकरिता उपलब्ध करून दिली गेल्यास सदर शासकीय जमिनीचा संप संपादित जमिनीचा मोबदला, कब्जा हक्क रक्कम निकषाप्रमाणे संबंधित जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा हे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जमा करतील. जागेची किंमत प्रति लाभार्थी रुपये एक लाखापेक्षा जास्त असल्यास त्यावरील रक्कम लाभार्थ्याने स्वतः भरणे बंधनकारक राहणार आहे. भावांनो, आपण घरकुलास पात्र आहात पण आपल्याकडे जागा उपलब्ध नाही, मग आता आपण काय केलं पाहिजे? आपल्या गावात गावठाण मोकळी जागा उपलब्ध आहे पण सरपंच सचिव जास्तच कायदे करत असेल किंवा फक्त आपल्याच फेवरच्या लोकांचा विचार करून त्यांना जागा उपलब्ध करून देत असेल तर घरकुलास पात्र पण जागा उपलब्ध नसलेल्या प्रत्येक लाभार्थ्यांनी सामूहिक निवेदन गटविकास अधिकारी पंचायत समिती आणि नायब तहसीलदार यांना जागेसाठी निवेदन आपण दिलं पाहिजे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि राज्य पुरस्कृत घरकुल योजनेस पात्र लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी आता पन्नास हजाराऐवजी एक लाखापर्यंत अर्थसहाय्य केले जाणार आहे. आपल्या गावात सरकारी गावठाण जागा उपलब्ध नसेल तर कोणी वैयक्तिक स्वतःची जागा विकत असेल तरी आपण या योजनेअंतर्गत ती जागा घेऊन आपल्या नावी करू शकता प्रोसिजरनुसार. घरकुलास पात्र पण जागा उपलब्ध नाही असे अनेक लाभार्थी असतील तर आपल्या ग्रामपंचायतमध्ये गावठाण मोकळी जागा उपलब्ध असेल तर आपल्या मेन ग्रामसभेत हा विषय मांडून या विषयावर चर्चा करून सकारात्मक निर्णय घेतला पाहिजे, जेणेकरून जागेअभावी कोणी घरकुल लाभापासून वंचित राहिला नाही पाहिजे. भावांनो, आपण पंडित दिनदयाल उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेबद्दल सविस्तर माहिती पाहिलं, ए टू झेड माहिती पाहिलं. भावांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.